चवळी आहेत, वाली म्हणजे वाली नाहीत, चवळी आहेत ते. बघा, आता स्वतःचं असल्यामुळे आपण खाऊ शकतो कधी पण काढून. आमचं चालू असता जर आई बघा जायंट मुळा उसलो हा बघा, अक्को हात जायत माझो, अक्को हात. <clears throat> चवळीत आणि वालीत फरक असता, जास्त नाही, तर आपण एवढा एक्सप्लेन करू शकत नाही बाबा मी. समजला? आईन तुकान जर व्लॉग बघितला, बहीण दाखवता ऐक आई माका पडतली आता. तर नमस्कार मित्रांनो, मी अनंत पाटील, स्वागत असं तुमचा आपल्या याच्यावर. तर बाबांनो, खूप दिवस झाले काय असं कॉन्टेंट मी टाकून नाही. कसं आपल्याकडे स्वतःची गाडी नाही, त्याच्या फिराक गावत नाही, तर कॉन्टेंट त्याचे खूप होते. जसं आपला आचऱ्याची देवस्वारी होती, त्याच्यानंतर कुणकेश्वरला गेलेले ते होतं. खूप कॉन्टेंट खूप होत कोकणात बघ करूसारखे. सध्या पण महाशिवरात्री पण होती आमच्या इकडे, पण तो विषय असं झाला की पूर्ण दिवसभर मी हय नव्हतं, त्याच्यामुळे जरा कसा माका तो व्हिडिओ पूर्ण प्रॉपर करूक गावलो नाही. मागच्या वर्षी केले तरी पण, आणि त्याच्यामुळे परत परत एकच कॉन्टेंट, त्याच्यामुळे जरा राहू दे. तर आज मी तुमका ना, आज घर आहे बघा इकडे पाटिया, <clears throat> आणि या घराच्या आता बाहेर तुमका मी परिसर फिरवतोय. काय म्हटलं काय करणार, तर म्हटलं ह्याच करूया. तर दाखवतोय, हे बघा, ही केळी आहेत. असे आमच्याकडे आधी खूप होते, आता जरा कमी झाले आहेत. म्हणजे बघा आता केळी इली आहेत, असं दाखवता नाही खरं तर, पण ठीक आहे, केळी इली आहेत. आणि पावसात अजून जास्त होता, पावसात जरा अजून बरी दिसतात झाडं, आता उन्हाळा असल्यामुळे सुकत इली आहेत. इकडे पण होती पाठीमागे, घराच्या पाठीमागे इकडे पण आहेत केळी. आणि हे सगळे आईन हे गोंडे आणि लावले आहेत. आणि गोंडे आमच्याकडे पावसात जर तुम्ही असाल तर खूप असतात, म्हणजे पावसात किंवा हिवाळ्यात खूप असतात गोंडे. त्याच्यामुळे आमका अशी काय बाहेरनं फुलं आणूची गरज नाही, झाडं आजूबाजू खूप होत आमच्या. हे आहेत वाली होते, वाली म्हणजे हे चवळी, चवळी आहेत, वाली म्हणजे वाली नाहीत, चवळी आहेत ते. बघा, आता स्वतःचं असल्यामुळे आपण खाऊ शकतो कधी पण काढून. आमचं चालू असता, जर आई घरात नसत तरच, नाहीतर मग शिवे पडतात. हे बघा, हे केळी गणपतीक मोस्टली जर कोणाक पानाने हवे असले तरी येतात आमच्याकडे, केळी जास्त असल्यामुळे. हे बघा वांगी, तसं कोकणातला आमच्या घरात आमका जास्त काय भाजी बिजी आणूची गरज नसता, कारण आई सगळा खूप काय लावून ठेवलेलं आहे, ह्याच्यावरून लावलेलं आहे आधी. पण इकडे असे केळडी आणि केळडी म्हणजे आपले काय ते केळडी म्हणजे तर कोकणातले लोक समजले केळडी म्हणजे कोण, माकड माकड ती त्रास येतात. आणि हे बघा फणस हा वेगळ्या जातीचं फणस हा, माका काय म्हणजे माहीत नाही बाबा, <coughs> जाणकार लोक सांगतील. ते गोलवाले येतात बघा ते काटे जास्त वेगळं असतं, मी पण नाही बघ. हे आपलं गावठी फणस अजूनपर्यंत धरले नाहीत. हे बघा, हे जास्वंदीची झाडं आहेत नाही आमच्या पूर्ण असे याचा कुळाना म्हणजे जो परिसर हा आमचो, या सगळ्या कडेकडे लावलेले आहेत. हे बघा चिकू, थांबा मी ड्युअल कॅमेरा चालू करत आहे. हे चिकू आहेत, हे मागच्या वर्षीपासून 2 वर्ष आधी धरतात, मीच खायत नाही. हे चिकू आहेत. आणि ह्या आईचा सगळा कुडान आईन केलेला आतमध्ये जाऊन दाखवते तुमका मी. हे बघा हे फुलं आणि आहेत सगळी इकडे. हे बघा हे मुळे आहेत, हे तुमका समजत मुळे पण भारी लागतात हा, मीठ मसाला लावून खालास ना कडक टेस्टमध्ये, म्हणजे भाजीपेक्षा तरी बरे खाऊक मुळे, म्हणजे भाजी करून खाण्यापेक्षा. हे गोंडे आहेत, इकडे पण गोंडे लावलेले आहेत आम्ही. बघा मुळो बाहेर इलो अर्धो. हे चवळी हा, हे बघा तुमका वाली पण आहेत आमच्याकडे. ह्यो काय विषय तुम्ही सांगा बाबा, माका कसा माका एवढा काय माहीत नाही बाबा. ये सब माजी की करतूते है तो हम कुछ नहीं करते. म्हणजे मी जास्त इकडे येतच नाही, कधीतरी आपला असाच आई आज बोलली जरा ढोरांवर लक्ष दे म्हणून बघतोय तरी, नाहीतर आपलं काही विषय नसता इकडे. हे आईचं राज्य आहे इकडे सगळं. <clears throat> या काय तर तुम्ही मला सांगा, वांगी हत की अजून काय काय माहीत नाही, पण हा काहीतरी <clears throat> इकडून इकडे हे बघा ही लाल भाजी, लाल भाजी आमच्याकडे दरवर्षी केली जाता. ही बघा, ही मिरची मोहरी की काय, I think मोहरी असतली व सांगा तुम्हीच, माझ्या मते तरी होय. असत असत. इकडे फिरूया. हे बघा, ह्यो एक मुळो, मुळे जामत खायत मी नाही, आई आणि खातात बाबा. आपल्या भाजी नाही आवडत, मी असंच खाऊ शकतोय, भाजी नाही आवडत. हे बघा जायंट मुळा कसलो हा बघा, अक्को हात जायत माझो, अक्को हात. आणि हे बघा, हे वाली आहेत. <clears throat> चवीत आणि वालीत फरक असता, जास्त नाही, आपण एवढा एक्सप्लेन करू शकत नाही बाबा मी, समजला. हे आई आणि पप्पा असते तरी एक्सप्लेन केला नाही असता. हे बघा, हे ह्यांका ओळखतास का ह्यांका? हे हुमले, हुमले आमच्याकडे हुमले म्हणतात, लाल मुंगळे यांका. तुमच्याकडे काय म्हणतात आपल्याला काय माहीत नाही बाबा, सांगा कमेंटमध्ये. ह्या एकटा झाड, ह्या काय ह्या हे मुळं हा भेंडी, हे मुळे होते आईच्या गावात, म्हणजे मोठा जर असा दिसता झाड. ओके, सॉरी भावांनो, आपल्याला फायनली संशोधनानंतर कळलं आपल्या की ह्याकाच मुळं म्हणतात भेंडी. हे बघा, हे मुळं हा, आणि या वरती झाड इला पूर्ण, म्हणजे ते सगळे मुळे होते. ओके, आपल्या फक्त खावचा माहिती असल्यामुळे एवढा कोण विचार संशोधन करतात याच्यावर. हे सगळे वाली आहेत आणि हे पण आपण खाऊ शकतो असे तोडून. ह्या आमचा मांजरू बघा, त्या म्हणता माका पण दे, खावचा नाही ना, देव काय कुरू तो निघाय ना. ही आमची विहीर हा, जास्त खोल नाही हा, 12 फूट हा. आणि ही तळी हा बाजूची.
कधी इलास तर दाखवीन मी. छोटीशी आपण त्यात पाणी आता नसता, पावसाळ्यात असता. हे सगळे सावे आणि लावले आहेत, पप्पांनी लावलेले होते. म्हणजे मी पण लावले ही आंब्याची इंब्याची झाडं थोडीफार आहेत, ती मी लावले. पण हे सावे आणि पप्पांनी लावले नाहीत, सावे बांबू. ह्या कलामा असं दाखवण्या म्हणजे लोकांची नजर पण लागता, पण आता काय करणार, असा काय विषय नाही, सगळेच वाईट नसतात. भूक लागली हा. आईन चुकान जर व्लॉग बघितला, बहीण दाखवता ऐक गाई माका पडतली आता. हे बघा, आईन केलेली, आई माझ्या आईन केलेली छोटीशी शेती. म्हणजे याच्यात भाजी होत, वेगवेगळ्या भाजी होत. मिरची पण लावायची, मिरची फुलल्या जरा होत्या आमच्या समोर घराच्या थोडेच आहेत. भेंडी आई बघ, इसको भेंडी बोलते. ही भेंडी असे छोटे छोटे भाजी लावायची, खूप लावायची आई आधी, पण माकड ठेवत नाही किंवा ढोरा बिरा असतात ना, ढोरा इली काय काय ठेवत नाही आतमध्ये, मग तर राहता. आधी लांडूर आणि मोर पण यायचे, काही कारण असं झालं <clears throat> काहीतरी मध्ये असं झालं की त्याच्यानंतर मोर येतच नाही, ससे यायचे, पण आता हल्ली नाही येत. बघा आमचं कसं आहे बघा, डोंगर आहे ना, डोंगराच्या खाली बरोबर घर असल्यामुळे आमच्याकडे खूप प्राणी येतात. चला बाहेर जाऊया, तुमका बाहेर दाखवतोय. तरी ह्या खयचा झाड, ह्या मोहरी बोललो नाही ना मी तुमका, ह्या मोहरीचाच असतला. आता नक्की कसा विषय होता आपल्या त्याच्यातला काही एवढा माहिती नाही, तरी पण म्हाका वाटता, कारण आम्ही जेव्हा मोहरी पण लावायचे तेव्हा हीच होती, आता आठवत नाही, 2-3 वर्षाआधी. कसं हे आईचा राज्य असल्यामुळे बाहेर जाऊया आपण, तुमका बाहेरचं दाखवतोय आता. इकडनं आमचो एक्झिस्ट हा. चला आता आपण विहिरीकडे जाऊया. हे समोर तो कुळीद हा. कुळीत म्हणजे आम्ही कुळीत जातो. हे दोन कोपरे लावलेले असतात हे समोरचे. कुळीत करतो थोडंसंच, जेवढं आपल्याक हवं असता तेवढं.
हे बघा आता <clears throat> ह्यो आता करून ठेवलेलो म्हणजे काढून ठेवलेलो, नाहीतर हिरवगार एकदम जेव्हा होतं पहिलं पहिलं तेव्हा कसा बरा म्हणजे दिसाक बरा होता, पण आता तो झालो हा तयार झालो हा कोळीत. तुमका झोडूचो हा फक्त, म्हणजे आमका झोडूचो. इकडे आपण जाऊया वर. ही तळी आणि ही बाजूक विहीर. मग अशी बोलले 12 फूट खोल ती छोटीशी हा विहीर, कोण पडला तरी काही विषय नाही, म्हणजे पडला तर पडला. आपण आता वर जाऊया. हे आंबे आहेत, एका फवारणी बिवारणी असं काय विषय नसता, नॅचरली जशी ग्रो होतील तसे. हे आधी साधी झाडं होती, नंतर मग ती पप्पानी कलमा केल्या आणि मग त्यांची ती आपण ह्या करतो ना. आणि हे साग आणि लावलेली आहेत, पप्पानी लावलेली आहेत सगळी झाडं. आपल्या यात काय योगदान नाही. या एक पेरूचा झाडा किती वर्ष झाला होताचा, कसं आहे का खात पाणी न घातल्यामुळे ता तसाच हा. तर या पेरूचा झाडा कधीपासून हा गेली 7-8 वर्ष आता एवढाच अजून वाढला, म्हणजे मरत नाही पण ता हा. ही तळी तुमका आता सुकली हा, डिसेंबरपर्यंत असता पाणी याच्यात चांगला, डिसेंबर जानेवारीच्या स्टार्टिंगपर्यंत असता, मग सुकताही. पावसाचं पाणी फक्त साचून राहण्यासाठी शेततळं कसं असता सेम. बाकी तुमका आता पावसात लय कचडी असता, आता तरी पप्पानी साफ केला आणि या थोडाफार. हे पप्पानी लावलेले बांबू आहेत, त्याच्या बाजूक आता कुडा ना दुसऱ्यांचा, बाजूचे कांदळकर म्हणून. ही आपली काज, एकुलती एक काज आहे. ही कोणाच्या तरी अशी विहिरीत होती, विहिरीत नाही काम काहीतरी होती, ती फेकणार होते, तो पप्पाने आणून हे लावले. आणि ती याची आता ह्यांका खत आणि असं आम्ही घालत नाही, ते रेग्युलर आपले जा वाढतात तसे वाढतात. हे काच पण गावठीचा. आणि हे आंबे आणि आहेत ते पण विदाऊट खत, म्हणजे फवारणी किंवा खत असा काय विषय नाही. हे आमचे 2 आणि तिकडे 2 असे 4 कोपरे इकडे आहेत भाताचे, आणि खाली बाकी खंडन करतो, बाकी हे स्वतःचे आहेत. हे जमीन पडीक राहण्यापेक्षा थंय आम्ही ह्या करतो, म्हणजे कोपरे केलं भातासाठी. इकडे पण सगळी गचकट झालेली असता, ती रानमोडीची झाडं असतात ना ती वाली, आता ती तोडलेली आहेत, ती जाळू शकत, जळत नाही एवढ्या सहजासहजी, ती तोडूचीच लागतात. तोडल्यानंतर मग सुकला झाडायची.
तुमका चला जाऊया आपण. इकडे आधी हे जांभळाचं झाड होता, बाकी ही आंब्याची आणि झाडं आहेत आमची. चला, ह्याचा कलम आता तोतापुरीचा हा असा माझ्या मते ते तोतापुरीचा हा त्या कलम. आता जो पण धरणार नाही तो पण कळणार नाही, घरात तेव्हा बघू.
ही बोलीची फुलं ही पण जर तुम्ही पावसात जर इलास ना तर बेस्ट असतात, म्हणजे एकदम खूप जास्त भेटतील तुमका.
तर
आता सध्या पाणी जास्त घालता येईल रोज पाणी त्यांका तशी पण, बट नाही. ही वांगी आहेत, गावठी वांगी. आमचा दुसरा मांजू. हो, ही सगळी मांजरं माझ्याकडे येत नाही. हे कपडे वपडे सुकत घातले आहेत. एका माच म्हणतात लाकडांचो. गावात लोकांका समजात, मुंबईतल्यांका समजणार नाही. दाखवा त्यांका जरा व्हिडिओ. हय आधी असे ह्या लावायची दोडका आता सुकलेला. हे बघा, हय पावसात आई करता. हय <clears throat> वेली सोडायचे वरती की असे मोठे झाले की मग दोडके पडवळ पण असता लावता आईस, आई लावता. आपल्या ह्याच्यान हे होणे नाही, आपण फक्त खायचं काम करायचं, बेस्ट काम सगळ्यात. समोरला खायचं, विषय संपलो. तर याच्यात अशी पण ठेवल्या जातात, कारण बी जी असताना बी पाहवी असतात तर अशीच मग सुकत ठेवायची, मग नंतर ती बी भेटता आपल्याक. मोस्टली कधी कधी भेटता, कधी कधी नाही. तर आई असं काहीतरी म्हणता, माका हो काय आपल्याला माहीत ना बाबा नक्की प्रोसेस काय असतं ती. हे बघा, ही नाणी गावात ही दृश्य आता कमी झाली, कारण आता गिजर आणि येले, तुमका पण माहिती आहे. गिजर आणि येल्यामुळे आता न्हाणी ही गोष्ट कोकणात पण आता कमी होत गेली आहे. अनेकांनी आता मोठे मोठे बंगलेच बांधल्यानी आहेत डायरेक्ट, कसा कसला काय ह्या नाही आपल्यात. तर आपला माझा छोटासा घर हा बाबा. खूप लोक गणपतीतले व्हिडिओ बघून त्यांका वाटतं की ता घर आमचा, म्हणजे ता जुना घर हा सगळ्या परिवाराचा, म्हणजे सगळ्यांचा पण नाही आता, पण ता जुना घर आमचा. आणि ह्या जा आता माझ्या स्वतःचा घर हा, तर माझ्या पप्पांनी <clears throat> बांधलेला घर हा.
समजलं ना, म्हणजे तुम्ही समजून घ्या. नाही खूप जण म्हणतात तुझा एवढा मोठा घर आहे, आता आपला तर नाही बाबा, आपला साधा घर हा. आणि ही अनंताची फुला इथे पण हे बघा, हे सगळी आहेत ना, हे जास्वंदीची फुलाची जागा. आता हे तोडल्या नाही कारण खूप मोठे जातात जास्वंदी. हे बघा, ही पण आहे जास्वंदा, हे खूप मोठे जातात नंतर गावठी असल्यामुळे, तर त्याच्यामुळे मग ते तोडूचे लागतात कारण आमका मग समोरचा काय दिसत नाही. आहे ना, आता समोर ती दुसऱ्याची जमीन हा, ह्याच्या पुढे तो रस्तो हा आमचो मेन ऑटो मेन रोड. <clears throat> तर हे असा या फणसा झाडा इकडे लावलेला आहे बघा. हे गोंडे आहेत, येबुलीची फुला इकडे. फुलांची आमच्या आवश्यक जाम आवड आहे. ह्याच्यापेक्षा 2-3 वर्ष आधी मी जर तुमका व्हिडिओ केला असते ना तर एवढी व्हरायटी होती ना, म्हणजे ती वेगवेगळी फुलं होती आमच्याकडे, पण आता एवढी नाही लावत कारण माकडा बिकडा कोण ठेवत नाही फुलांची झाडं. ही पण इकडे पण जास्वंदी होते सगळे, ते मोठे होतच म्हणून आता तोडलेले आहेत. आता सगळं तोडून सगळं खाली टाकलं नाही, नाहीतर एवढी वाढतं झाडं की समोरचा काय दिसत नाही. ती कशी बाजूची जास्वंद झाली आहे तिकडची, तसंच खूप मोठे होतात. आणि आता थोडं दुसऱ्याची जमीन असल्यामुळे ती किचकट काय आता आपण काढू शकत नाही, नाहीतर इकडून समोरून डायरेक्ट तुमका रस्तो दिसतो समोरचो. ह्यो आई ना तो खडसवलेलो सध्या ह्याच्यासाठी, हे पण खूप वाढलेलो, त्याच्यामुळे मग तो खडचून आता वात्र करूसाठी त्याचा उपयोग होत झाडांचो. आणि ह्यो कुळीत, आता कुळीत तुमका बी दाखवलं असतं पण तो जोडूचो लागता. ह्याच्या आतमध्ये बी असता कुळदाची, मग त्याची नंतर पिटी वगैरे होता. आता तुमका मिरची दाखवणार होतं, ही नाही मिरची, ह्या कोणत्या झाडाचा माका माहीत नाही, ही मिरची हा. आणि अशी पण खूप लावायची आधी आधी आई आधी हिरवी मिरचीची, आता लाल मिरची, आणि आता जरा कमी केल्या. आता इकडे जाऊया आपण पुढे. हे पण एक माचच हा लाकडाचो. ही काज आहे सध्या धरता आता, मोहर इलो आणि थोडी धरली पण आहेत फाका. ह्यो बाजूका तो ह्या राजचा कुडा ना, राजमस्कर म्हणजे माझे मित्र बाजूक लागणार. समोर ती खोतांची जमीन आहे पुढे, ते काय एवढी काय ह्या नाही, ते प्लॉटिंग बिटिंग झाली या. ते समोर जे कमानी दिसतात तो रस्तो, ते शाळा आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आणि बाजू गीतावन हॉल शिवजयंती होता ते.
बाकी काय एवढं विषय नाही हा. बाकी मैदान हा पुढे सगळा. आणि हा जो वरतो तो साधो आपलो बिटकेचो आंबो हा, छोटेसे आंबे असतात ते आपले बिटकीचे, पण याची चव जी आहे ना त्याच्यासमोर म्हणजे हापूस पण फेल. कारण एवढं छोटं आंबो असतं पण त्यात चव एवढी भारी असते ना की आमचे मुंबईकरांनी येतात ते मोस्टली ह्योच आंबो मागतात मुंबईसून इले की, कारण चव एवढी भारी आहे ह्याची, म्हणजे खायत राहशाल तुम्ही. म्हणजे आपलं हापूस पण त्याच्यासमोर असं फेल आहे. म्हणजे हे गावठी आपले आंबे असतात तेच भारी असतात म्हणा.